राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने अक्षरशः दानादान उडाली आहे. जलमय झालेले रस्ते, झाडपडीच्या घटना, घरांमध्ये शिरलेले पावसाचे पाणी, शेती पिकांचं झालेलं नुकसान अशा घटना ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत. मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या भीषण पूर परिस्थितीचे व्हिडिओ आता समोर येत आहेत. अशाच एका व्हिडिओमध्ये पुणे सोलापूर हायवेवर पावसाचे पाणी आल्याने महामार्गाला नदीचे स्वरूप आल्याचं दिसतंय. थेऊर येथील रुपे वस्तीवरील नागरिकांना देखील पावसाच्या रौद्र रूपाचा सामना करावा लागलाय. पावसाचे पाणी वस्तीत शिरल्याने 100हून अधिक नागरिक घरांमध्ये अडकून पडलेत. रेस्क्यू ऑपरेशन नंतर नागरिकांना बाहेर काढण्यात यश आलं असलं तरी मोठ्या प्रमाणात पशुधन वाहून गेलंय. घरातील वस्तूंचं देखील नुकसान झालं असून अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. इंदापूर येथील शेटफळगडे येथे देखील मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शेतामध्ये, घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी येथे भेट देत पाहणी केली आहे. राज्यभरातील एकूण 29 जिल्ह्यांना पावसाचा मोठा फटका बसलाय. तुमच्या परिसरामध्ये पावसाची नेमकी काय परिस्थिती आहे याबाबत कमेंट करून सांगा.